नमस्कार, पाहू शकता आज आपण सलगर भागामध्ये आहे. हा वळू सलगर गावामधील आहे. पाहू शकता आपण मालकांकडून याची माहिती जाणून घेऊया. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. र रवी विठ्ठल म्हैसाळकर.
रवी विठ्ठल म्हैसाळकर, गाव सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
सलगरे. हां.
मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकोणऐंशी
पंच्याण्णव एकोणऐंशी तेरा शहाऐंशी ऐंशी.
तेरा शहाऐंशी ऐंशी.
आपण किती वर्षापासून हा ह्याच्या क्षेत्रात आहे, खिल्लार क्षेत्रात?
खिल्लार आमच्या गयात आहे ते दहा वीस गयात आहे दिशे, म्हणजे आमच्या वड्डा आजोबापासून.
म्हणजे वंशावळी पण आजोबा पंजोबापासून गायी आहेत. हा जी खिल्लार खोंड आहे हा वय काय याचा आता?
ते आत्ता दात लावलाय.
दात लावलाय का?
आता आठ पंधरा दिवस झाले दात लावून.
पंधरा दिवस झाले दात लावून. कुठल्या वळूची पैदास आहे ही?
हे इथं काय एवढं माहीत नाही, तिकडे दिला होता प सातारा भागात नाही रे, इकडे पण नेला.
साताऱ्यातून कुठून आणला? सातारा भागातून.
ती पवन गाडगे म्हणून होतं त्यांच्याकडे.
पवन गाडगे. कोणत्या गावाला?
ते साताऱ्याचं पवन गाडगे म्हणून व्यापारी बैलांचा.
हां, त्यांच्याकडून आणलाय.
हां.
आता गाई भरवाय चालू आहे का नाही चालू?
काय चालू
गाई चालू आहेत. किती गाई भरवल्या आतापर्यंत ह्याच्याकडून?
आता एक दात लावायच्या आधी म्हणजे एक महिना झाला चालू आहे बरोबर.
हां,
साठ पासष्ट गेले.
साठ पासष्ट गाई भरवल्यात. त्यांनी कुठल्या वळूची पैदास आहे म्हणून सांगितलं होतं तुम्हाला?
काय त्यांनी सांगितलं ते खाली गिरडी भागात आणलाय.
घेरडी भागातून आणलाय खालून.
हां, त्याने पण एखाद्या एका व्यापाऱ्यापासूनच घेतले.
म्हणजे जुनी खान म्हणलं तर ह्याची वंशावळ सलगर भागातलीच आहे.
हां, ते सलगर भागाचीच आहे.
घेरडीचे गुलाब मोठे यांच्या वळूची जरी पैदास म्हणलं तरी ते सलगर भागातला पिंटू माळे यांची वळूची पैदासच आहे.
सलगर भागाचीच आहे. हां, गिरडी साईडला म्हणजे ते गुलाब मोठ्यांचा दिला पहिले काळ्या.
हां, गुलाब मोठ्यांचा सलगर लाईनचा आहे. पाहू शकता अशा प्रकारचे वळू आहेत नैसर्गिक रेतनासाठी. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. या मालकांकडं जवळजवळ आठ दहा गायींचा कळप आहे. सलगरी खिल्लार गायी आहेत, मोठ्या मापाच्या सुंदर खिल्लार गायी आहेत. ज्यांना कोणाला खोंड कालवड सलगर लाईनच्या सुंदर देखण्या पाहिजे असतील, चपळ चलाक, मालकांशी संपर्क साधा, आपल्याला भेटून जातील. ह्याच्या आधी कुठले वळू होते आपल्याकडं, कुठल्या लाईनचे?
याच्या आधी ते कैलास डेंगरेच्या मोठ्या बैलाचा एक सोन्या म्हणायचा बैल होता.
कैलास लेंगरे यांच्या मोठ्या बैलाचा सोन्या म्हणून एक होता, तो कुठे दिला?
हां, तो आत्ता तिकडे पुणे भागातच गेला.
पुणे भागात कुठे शिक दिला?
तिथे रांजणगावपाशी कुठं तर वाडे बारकी आहे.
रांजणगावच्या तिथे दिला, शिरूर तालुक्यामध्ये.
हां,
काय मालकांचं नाव वगैरे काय विचारलं नाही?
त्यांचं काय ती कैलास लेंगरेने दिला आहे हो त्यांना.
म्हणजे कैलास लेंगरेंनीच आणलं होतं त्यांना.
हां, त्यांना आणलं.
हां,
अरे की
किती दाती झालेला तो दिला?
ते साईदाती झालं
साय दाती. किती गाई भरवल्या होत्या त्याच्याकडून?
त्याच्याकडनं नाही म्हटलं तर एक दीड वर्षात दोन अडीच हजार रुपये झाले.
दोन अडीच हजार गाय झाले. त्यांनी पळवायसाठी नेला का नैसर्गिक रेतनाला नेला?
रेतनासाठी नेलं बरोबर.
गाय भरवण्यासाठीच नेलाय.
त्यांच्या पण गाय आहेत, दहा अकरा गाय आहेत त्यांच्या पण.
दहा अकरा गाई गोटा मालक आहेत म्हणायचे ते पण.
हां, गोटा मालक आहेत.
ह्याच्या आधी, त्याच्या बी आधी आपल्याकडे जुना कुठला वळू होता?
त्याच्या आधी म्हणजे आता या दोन तीन वर्षातच वळ
नाहीतर आधी गायींचीच गोटा होता.
गाय
गाई आपल्याकडे कुठल्या लाईनच्या गाय आहेत?
सलगर खिल्लार आहे.
सलगर खिल्लार. कोणाच्या वळूंची पैदास आहे जास्त करून आपल्याकडे?
आपल्याकडे पिंटू माळ्याच्या नाकवाकडीची एक दोन,
पिंटू माळे यांच्या नाकवाकडा गजाची पैदास आहे.
हां, परत राजू डिंबळकरच्या बैलाचे आहेत.
राजू निंबाळकर यांच्या कोणत्या बैलाचे?
पहिला एक त्यांच्याकडे सावळ्या म्हणायचा बैल होता, कोशा बैलाचा.
सावळ्या म्हणून बैल होता, कोसा बैल होता.
आणि परत रमेश कांबळे म्हणून आहे कोरोनात, त्यांच्या बैलाची एक दोन चार आहेत गाय.
हां, रमेश कांबळे.
जास्ती
त्यांचे बैल कुठल्या कलरचा होता रमेश कांबळे यांचा?
कोसा हरणा होता.
कोसा हरणा होता. त्याच्या एक दोन चार गाय आहेत तुमच्याकडे.
हां, त्यांच्या ते त्याच्या बैलाच्या या बैलाच्या पुढची बघतोय रमेश कांबळेच्या बैला.
रमेश कांबळेच्या बैलाच्या जास्त गाय आहेत.
हां,
साधारणतः किती महिन्याचे गाय वेल्यानंतर खोंड कालवड तुम्ही देता?
तरी पण पाच सहा महिने जाते की.
पाच सहा महिन्यात झाल्यावर देताय.
हां, पाच सहा महिने जर झालं की पिल्लू द्यायचं.
तुम्ही कुठले कुठले बैल भरवता साधारणतः, म्हणजे काय बैल बघून बघून बैल भरवता?
बैल गाईवर जर सोडायचं, आम्ही आमच्या स्वतःच्याच गाई असण्यासाठी चांगला म्हणजे बेगर जातीवंत कोसा खिलार किंवा काळा मोऱ्यामध्ये चांगला टॉपचा.
काळा मोरा जातीवंत आणि कोसा खिल्लारमध्ये भरवता.
हा, जातीवंत. हां, माप त्याची कुठे बांध सगळं म्हणजे सगळं जागच्या जागेला असं
सगळं जागच्या जागी म्हणजे जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवण असणारा शरीरयष्टीचा बांध्याचाच भरवत आहे.
हां, बांधा बिंदा पाय शिंग सगळं सगळी बाजू बघायला पाहिजे.
गाईचे दूध काढता का खाण्यापुरते का सर्व जनावरांना वासरांना पाजता?
हं, तशी एखादी सगळे काय काढू देत नाही दूध.
हां,
दहा का एखादी गरीब असते ते थोडी म्हणजे कोणतर
म्हणजे सवय लावलेली नाही. ह्या कालवडी जर एखाद्याने पाळाय नेले तर त्याचं दूध निघू शकते का, म्हणजे सवय लावल्यावर?
ते निघू शकते. बारके लहानपणापासून जर सवय लावली का नाही
हां,
देते तिथे.
देतात.
हां, हे आमची कळपातले असते ते काय शक्यतो करून काढू देत नाही.
गाय वेल्यानंतर किती महिन्यात गाय भरवतात साधारण तुम्ही?
तरी पण काय एक एक गाय गाय असते ते महिन्या दीड महिन्यात सुद्धा माजरा येते.
हां,
ते कोण बीट असलं तरी दोन तीन महिन्यानं गाप घालावायचे, गाप घालवायचे.
म्हणजे दीड दोन तीन महिन्यात लगेच गाब घालवता ओल्यात ओले.
हां हां, म्हणजे एक आता
म्हणजे वर्षाला म्हणजे रोटेशन चालू राहते आणि गाब धराय पण त्रास देत नाही.
हां हां, आता आमच्या ते गाय आहे येल जर येल की दीड महिन्याच्या आत माझ्यावर येते. ते आम्ही कोण असला की लवकर गाप घालवतो.
खोंड असल्यावर गाब लवकर घालवत नाही.
हां,
साधारणतः पाच सहा महिन्याची कालवड कितीपर्यंत जाते?
ती क्वालिटीवर असतो. काळी मोरी जर घ्यायची जर झाली का नाही एकदम टॉपची तर मस्त सत्तर ऐंशी लाख लाख रुपयाला विकते आम्ही काळी मोरी.
हां हां. आणि खोंड कितीपर्यंत जातोय?
कोण ती काय क्वालिटी जर चांगली असली तर मस्त लाख सव्वा लाख रुपयाला पण विकते सात आठ सात आठ महिन्याचा. आता आमच्या आमच्या कळपातला एक तीन महिन्याचा दिला एक लाख अकरा हजार रुपयाला.
सात आठ महिने. कुणाला दिला?
ती लेंगरवाल्याने घेतली ते खानापूर पैसे.
लेंगरे, खानापूर.
हां,
कोणतं खानापूर?
ही इथलं भिवघाटाच्या पुढं ते बूड लेंगरे म्हणून आहे तिथलं.
हां हां, बूड लेंगरे. हां
हां, तिथल्याने पोपट लेंगरे म्हणून आहे त्यांचं पोपट हे, त्याने एक लाख अकरा हजार रुपयाला घेतले.
हां हां, त्यांनी घेतला का?
हम्म. आपल्या स्वतःच्या कळपातला घेतला. अजून आहे
हा बैल काय म्हणून घेतला तुम्ही, काय आवडलं म्हणून घेतला?
त्याचं माप चांगलं आहे किंवा शिंगोटी चांगली आहे, ते बांधा बिंदा म्हणजे दात लावायच्या म- शक्यतो करून दात लावायच्या मापाला आल्यावर एवढी उंची हाईट म्हणजे लांबी ते नसते.
मोठं माप आहे म्हणून घेतला.
हां, माप
सुंदर, जिथले तिथं सगळे भोवरे वगैरे आहेत,
हां सगळे ओके.
गळवण वगैरे जिथले तिथे
हां, जागच्या पो पोळी गवणी बिळवणी एवढी नसते नाही.
गळवण एकदम कमी आहे.
हां, या अगदी करून काढल्यावाने तोंडाला मोरा पाहिजे तेवढा आहे.
हां हां.
जेवढा पाहिजे तेवढा मोहरा कलर आहे चेहऱ्याला.
काय शरीर भरला नाही अजून, हं.
हां, भरल्यानंतर छान दिसत.
भरल्यावर लय. हा, आता
आटोपशीर आहे जेवढ्यात तेवढा.
हा, हे आता म्हणजे आणून महिनाभर झालं, लय खराब झालता.
हां हां.
आता माझ्यापाशी आल्यावर जरा भरला, महिन्याभरात भरला.
हम्म, हम्म. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारचे खिल्लार नैसर्गिक रेतन करायचं असेल, कालवड खोंड पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांचा फोन नंबर दिलेला आहे. सलगरे गावात ज्या जाडराव जांडराववाडी रोडला सलगर पासून पाण्याच्या टाकीजवळ घर आहे यांचं.
हा, निंगनूर रस्ता,
कोणता रस्ता?
निंगनूर रस्ता जुना.
निंगनूर रस्ता. पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.